नमस्कार मित्र हो, हे बघा आज पाऊस चालू आहे. हे मेंढ्यांना भुईमुगाचा पाला आहे चरायला, चला चरायला भरपूर आहे, पण हे पावसामुळं खाता येत नाही. सारं पावसाने ओलं झालेलं पाला आहे. हे बघा, या मेंढ्या चरतात. ते गवत भरपूर आहे पण त्यांना खाता येत नाही. हे सारा पाला तुडू तुडू घेतात, वरचा वरचा दोन दोन घास खात्यात, तसाच बाकीचा तोडून टाकीतात काही. इकडं भरपूर पाऊस म्हणजे झिमझिमच चालू आहे, पण सारखी चालू आहे, पाऊस उघडत नाही. सकाळी तर जवळ बारा एक वाजता मे बारा साडेबारा वाजता मेंढ्या सोडल्यात आम्ही. सारखा पाऊस चालू होता पहाटेपासून, थोडा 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 थेंब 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 थेंब. हे बघा, हे असं आमच्या गावचं इकडं वातावरण आहे. हे आम्ही मेंढ्या चारतो. हे बाई आमची गाई खिलारी, खिलारी यो यो. तर हे बघा, हे मेंढ्या आहेत. हे असं गवत आहे, भरपूर हिरवगार गवत झालेलं आहे, पण त्यांना पाऊस वल्ला असल्यामुळे ते असं थोडं थोडं चाकत चाकत खात्यात. तुमच्याकडे कसं काय पाऊस आहे सांगा कमेंटमध्ये, आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा सर्वांनी. हे बघा, या कागदाखाली शेंगा झाकून ठेवलेल्या आहे शेतकऱ्यांनी. पाऊस तर काय अंगाला पण लागत नाही, पण थोडा गवतावर एक एक दोन दोन थेंब जरी पडले तरी गवत पूर्ण ओलं होतं, त्यामुळे मेंढ्यांना काहीच असं खाता येत नाही. नाही तर एवढा पाला असल्यावर त्यांना काही दुसऱ्या चाऱ्याची गरज पण नव्हती, पण तरी त्या खातायत थोडं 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 थोडं. नाही का, पावसामुळं प्रॉब्लेमच येतो सगळं. शेत शेतातल्या कामाला येतो, मेंढपाळांना येतो. जोराचा पाऊस आला उघडून गेला तर काही वाटत नाही, पण असली झिमझिम काही परवडत नाही. इथं चरायला आहे शेजारीच इकडे बघा, तिकडे त्या बाजूला त्या वावर पलीकडे वावरात बसायला आहे मेंढ्या. रोड आहे मध्ये, हा रस्ता आहे. हे शेतकऱ्यांची घरं आहे, तिथं मळ्या मळा आहे त्यांचा.
हैया. शेळ्या नुसत्या अशा बांधावर, त्यांना वाटतं बांधाचं गवत खावा, बांधावरचे झाडं खावा, त्यांना असं खाली तोंड नाही टेकू वाटत. हैया. तेव्हा असा आवाज दिल्यावर पाठीमागे फिरत आहेत, पण तरी ते काय असं खाली तोंड टेकू, खाली वावरत असं नकोच वाटतं त्यांना तोंड टाकवायला, सारखं फिरावं वाटतंय. मेंढ्यांचं काय नाही, मेंढ्या काय काय कुठे कोणत्या वावरात घातल्या तरी त्या खाली चरत राहतात. त्या बघा या दोन शेळ्या बघितल्या का परत चाललीच आता तिकडं, उभ्याच राहणार डायरेक्ट. वा वावरात मध्यभागी असल्या का उभ्याच राहणार, सारखं बांधाकडंच कुठं झाडं भेटतात खायला, कुठं काय भेटतंय. तेव्हा आत्ता चोळून घातली होती या शेळीला, ती परत चालली बांधाकडं. ती बांधाकडे गेल्याशिवाय उभी राहणार नाही आता. तेव्हा मी आता आवाज देतो बघा कशी पाठीमागं फिरते. हैया हाय हैया. तेव्हा फिरली मागं, पाठीमागं फिरते, पण चरत चरणारच नाही ती, तोंड टेकावणारच नाही खाली. सारखं तिला वाटणार बांधावर कुठंतरी झाड भेटलं पाहिजे, तिथं असं वरती झाडावर पाय टाकून चरायला भेटलं पाहिजे, असं शेळ्यांच्या डोक्यात असते. मेंढ्या काय नाही, मेंढ्या सा आपल्या चरतात खाली. बघा पाला बिला खात्यात, काहीतरी गवत, पाला भरपूर आहे भुईमुगाचा. पण हे बघा असं स हे झालंय, पावसाने गाळाने सारं खराब होऊन गेलाय. तर चालते मित्रांनो, असंच लाईक करा, सपोर्ट करा, चॅनलवर नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.